बघू आमच्या मोगलीला, आमच्या चिंटुकलीला काय उठले गालफुगी. वा. थांब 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 थांब, बघू सर इकडून बघ, पुढनं पुढनं बघ की. हो, किती सुजलंय हा. दुखतंय का आता? दुखतंय. औषध गोळी खाल्लेली? हम्म? ठीक आहे ना जरा सकाळपेक्षा? Welcome back to my channel. असं झालं होतं की आता जेवणाचा टाईम झालं होतं, भूक लागली होती आणि काय झालं, भात तर केला, बनवला भरपूर पांढरा भात आपला, पण पातळ भाजी संपली. तर आता असं वाटत होतं काहीतरी खावावं, म्हणून म्हटलं चला आता आत्ताच थोड्या वेळापूर्वी बनवला होता भात, तर म्हटलं चला गरम करूया आणि मग खाऊया. आणि आमचं प्लॅन होतं की डोक्याला मेहंदी वगैरे लावायची होती. आणि आत्ताचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच की सकाळी कपडे वगैरे सगळे धुवायचे तसेच राहिले होते, किचनमधलं काम आवरलं आणि परत भूकच लागली, म्हणलं चला जेवणच करू. तर इथं बघा तेलात थोडीशी मी मोहरी टाकली, कढीपत्ता टाकते, मोहरी टाकली, थोडंसं कढीपत्ता टाकला, थोडेसे जिरे टाकले आणि आता इथे मी घेते मिरची घालते. मिरची छान मस्त भाजून घेते आणि मग त्याच्यानंतर आपण कांदा घालणार. पण तुम्ही पण असा बऱ्याच वेळा भात गरम केला असेल, म्हणजे सिम्पलच आहे, जसं आपण रेग्युलर सगळेच गरम करतो भात, अगदी तसाच मी गरम करते इथं. तर आता इथं बघा कांदा घेतलेला आहे मी, कांदा छान भाजून घेते, जास्त पण भाजायचा नाही, फक्त सॉफ्ट झाला की बास करायचा. बघा आता थोडा कलर चेंज झाला, हे बघा असा वरून दाबला कट झाला की बास झालं. आणि आता मी आता ह्याच्यामध्ये घालून घेते एक चार पाच मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, अशा फक्त ठेचून घेतल्या होत्या. अर्धा टोमॅटो घालते आणि थोडंसं नमक टाकून त्याला परत छान मस्त भाजून घेते. आणि आता इथं तुम्ही बघू शकता, इथं मी घालते शेंगदाणे, मधून मधून असे शेंगदाणे खायला छान वाटतं ना, म्हणून <laughs> टोमॅटो भाजताना शेंगदाणे घालते, म्हणजे शेंगदाणे छान कुरकुरीत होतील. इथं घातले तर एक मोठा चमचा मी तीळ घातलेत बघा. म्हटलं एकदम तेलात टाकले तर तीळ लाल होते, वरून टाकले तर कच्चापणा लागतो ना, म्हणून ह्याच्याबरोबर टाकलेत शेंगदाण्याबरोबर, म्हणजे हलवत हलवत बरोबर एकदम व्यवस्थित भाजले जातात. आणि इथं बघा घालून घेते भात, आत्ता मगाशीच बनवलेला होता <laughs> पण काय करू आता, तुम्हाला म्हटलं तसं <laughs> पातळ भाजी संपल्यामुळं काय नुसता भात खायची इच्छा नव्हती, तर मग मी असा गरम करायला लागले होते. तर इथं घातलं मी नमक चवीपुरतं आणि कोथिंबीर घातली. तर बघा आता किती मस्त बनलेलं आहे, हळद वगैरे काय सुद्धा नाही, पण तिळामुळं खूप मस्त लागतोय बरं का. तुम्ही परत कधी गरम करायचं झाला असा भात तर तीळ अवश्य घाला. हे बघा किती छान दिसतंय ना, आणि टेस्ट खरंच खूप मस्त दिसत होती. आणि तुम्हाला तरी पण वाटलं चवीसाठी तर तुम्ही इथं मॅगी मसालासुद्धा घाला.
चला की बसायला होती. तुला बघायचं आहे.
<laughs> हे तर बसते इथं, नको तिथं गॅस पाशी जायला.
आणि इथं काय झालं की मी कट्ट्यावरती मोबाईल ठेवला होता कॅमेरा ऑन करून आणि आस्ताला वरती बघत बसायचं होतं त्या कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतंय ते. मग मी तिला बसवलं नाही म्हणून ती रुसले बघा, हे बघा तिचं एक्सप्रेशन. परत नंतर जरा थोडीशी हसली, नाकाला मेहंदी लावते म्हटल्यानंतर. <laughs> पण तिला गालफुगी उठल्यामुळं आणि ते मग काय तिला नाराज पण करू वाटत नव्हतं, रडू पण देऊ वाटत नव्हतं. थोडासा ताप वगैरेच होता, दिले आता औषध गोळ्या वगैरे दिलेले, बघू आता येईल कमी. आणि तर औषध गोळ्याचा असर आहे तोपर्यंत छान खेळून व हसून खेळून असते आणि परत थोडा असर संपला की मग ते परत अजून तिचं चालू होतं. <laughs> तर आता तिला काढायची मेहंदी, तर तिने मेहंदीचा कोन माझ्याकडनं मागून घेतलाय आणि आता ती फक्त वाटच बघते आत्तींला मेहंदी माझी लावून कधी होते आणि ती मी तिच्या हातावर मेहंदी कधी काढते. तिला खूप आवडते मेहंदी काढायला, मलाही आवडतं बरं का खूप. <laughs> पण आता आता कसं होतं की हल्ली तेवढा टाईमच भेटत नाही आणि काय आवड आपली आवड तशीच राहून चालली पाठीमागं.
मम्मा आजीच्या कानाला लागली.
<laughs>
नाही लावते असू काय असतं
काय होतंय?
लावा कानाला आजीच्या रंगोली रंगला तर असू रंग नाकाला लावते असं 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 रंगवते.
नाही. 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 ए. नाही.
मी तुला रंगवते तर नाही नाही लावलं ग.
मम्मा म्हणते दात बी रंगवते माझं.
रंगू काय कसं चाललं आजी दात काळ घाण दिसते ती ना.
घाण दिसते ती.
मग आता नाही लावलं मेहंदी तसंच दिसणार आहे. मग दाताला कधी मेहंदी लावायची असते काय?
मग आजींचं दाताला बंदूक लावणार आणि आणि थार करणार आजीच्या दाताला.
अहो पडते नाही.
मग दुसरं लावणार आहे आम्ही अजून नवीन.
दुसरं लावणार.
आस्तासोबत थोडी मजा मस्ती केली, काहीतरी काहीतरी बोलून म्हटलं थोडं तिला एंटरटेनमेंट करायचं चालू होतं. तर घालवलं तिचा रुसवा. आता बघा बसले कसे, अजून आंघोळ करायची आहे. <laughs> आम्ही दहा वाजताच मेहंदी लावायला लागलोय. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओत म्हटलं तसं डोक्यावरचं छत रंगवावं म्हटलं जरा. <laughs> खूप दिवस झाले होते मेहंदी लावून आता, तर म्हटलं चला लावूया. कालच लावायची होती, काल काय टाईम भेटला नाही, तर आज लावून घेऊया म्हटलं. मग आता अगोदर आत्तींना लावायला लागले, परत मी लावून घेणार आहे. <laughs> आणि मग काय चांगलं छत रंगवून बसेल आपलं, मग वरचं काय म्हणायचं. <laughs> तर इथं चालू होतं आपल्या गप्पा, आपल्या इकडं तिकडं असंच हे झालं ते झालं, मसाल्याचं थोडंसं कौतुक चालू होतं. <laughs> आत्ती सांगत होत्या मामानी मस्त रिव्ह्यू दिला होता, मसाला एक नंबर झालाय म्हणून. <laughs> मग काय जरा बरं वाटत होतं, म्हणजे एवढ्या क्वांटिटीमध्ये केला, छान झाला म्हणून नाही का. आणि तुमच्या सगळ्यांच्या मी कमेंट्स पाहिल्या, पण मला रिप्लाय करायचं झालं नाही बरं का. तर आज संध्याकाळी मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला मी रिप्लाय करते.
माझं बंद झालं.
अजून थोडी भिजायला लागत होती, म्हणजे गाठी हलवून जरा फोडायला लागते ना.
मामा मी
हां हलव.
सर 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 देता तिथं सर.
हां तिला हलवायची मेहंदी हो. कसा वास येतोय ग?
छान येतो.
छान येतोय.
हा
बर बरं हलव, मी आली. हा अंगावर तेवढी येऊ देऊ नको बरं का.
मी इकडं झोप पडली बादली मधून.
तर आता आत्तींची मेहंदी लावून झाली, आता मी पण लावून घेते. पण असं झालं होतं की मला नेहमीच तसं होतं बरं का, जेव्हा पण मी मेहंदी भिजत घालते, पण घालताना तर खूप ह्यानं घालते मनापासून की बाबा आता लावायचीच म्हणून, पण भिजत मेहंदी घातली की मला परत लावायची इच्छाच राहत नाही. <laughs> म्हणजे परत आळस यायला चालू होतो, झोप येते, जेवण केलेलं असतं मग ते नको वाटतं. <laughs> आणि आता बघा इथं ओढणी वगैरे घेऊन आले आरसा आता मेहंदी लावायची म्हणून. पण तुम्हाला म्हटलं तसं आस्था खूपच कालवा करत होती मला अगोदर मेहंदीच लावायची म्हणून. तर म्हटलं चल बाई तुला अगोदर लावून घेते मेहंदी, काय तू काय ऐकायची नाही आता.
बघ पटकन, दोन मिनिटात काढते. काय पुन्हा
मला काय
धुवायचं, हात धुवायचा नाही.
नाही होणार.
हा वाळू दे,
हा सकाळी सकाळी दूध. हा सकाळी दूध.
नाही वाळल्यावर धुवू पुन्हा.
आणि आस्थाचं पण कसं असतं माहिती आहे का, वेड्यात काढायला तिला म्हणजे नाही का ती निघत नाही वेड्यात. <laughs> किती आपण काढायचं म्हणलं तर. आता मी म्हटलं चला आपलं जस्ट नॉर्मल इकडे तिकडे एक दोन चार रेगा ओढू आणि बंद करू मेहंदी. तर नाही म्हटली, छान मस्त फुलं काढ म्हटली, तू जशी तुझ्या हातावर मेहंदी काढते अगदी तशी. आता काय करू, आता के काढल्याशिवाय तर ऑप्शन नाही. ऑब्झर्वेशन तर तिचं खूप जोरात असतं बरं का. <laughs> तर हे बघा आता एक हात झालं की दुसरा हात दिला, तरी मला म्हणत होते हाताच्या मागच्या साईडला सुद्धा काढ. मी म्हटलं नाही नको, मी काय काढणार नाही पाठीमागनं, फक्त तळ हातावरती काढते म्हटलं, मला केसाला मेहंदी लावायचे म्हणून. कसं तरी बोलून तिला गुंगवलं आपलं, म्हटलं परत काढून देते म्हणून. <laughs> तर झाली बघा
तशी मेहंदी. आहा वाव
So beautiful, finally, wow.
Wow, काय म्हणली परत एकदा बोल बर, काय म्हणली दाखव.
Mm. So beautiful, finally.
So elegant, so beautiful, so elegant.
नाही, मी म्हणणार नाही.
हा
So beautiful, finally, wow, God.
just looking like wow
Wow.
wow. बघ आहा काय झालं? नाही पुसली नाही, बघू इकडची बघू दिसना. आ व्हेरी नाईस.
चला मग काय झाले आता आस्ताला हातावर मेहंदी काढून आत्तींना केसांना लावून आता माझ्याही केसांना लावून घेते. <laughs> थोडं कधी कधी असं होतं की कामात इतकं आपण गुंतून जातो, आपल्या स्वतःकडे पण कधी लक्ष देत नाही ना. मग असं एखाद दिवस टाईम काढायचा, एकमेकींना लावायची मेहंदी, आत्तींना मी लावते, आत्ती मला लावते, <laughs> लावून घ्यायची. आपल्यासाठी थोडा टाईम काढला पाहिजे की नाही. <laughs> आ, मग काय तसाच आज आम्ही टाईम काढला. जबरदस्ती तर मी लावली बघा मेहंदी. आता काय करणार, तुम्हाला म्हटलं तसं झोप तर मला लय येत होती ना, पण काय आता लावली. पण असं झालं की आता दुपारी मला लावायचं सुद्धा अवघड, ही झोपायचं सुद्धा अवघड झाले. <laughs> बघू आता कसं होतंय. बघा आत्तीने किती व्यवस्थित मेहंदी लावली. <laughs> छान आता मस्त रंगेल. जरासे थोडेसे आरशात बघून माझं चालू होतं, इथं राहिलं तिथं राहिलं, पण असं काही नाही, आत्तीने सगळीकडे व्यवस्थित लावून घेतली मेहंदी. तर चला मग कसा वाटला आपला छोटासा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. <laughs>